सातारा जिल्ह्याचे नवनियुक्त पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई यांच्या पालकमंत्री पदाला आता साताऱ्यातून जोरदार विरोध होत आहे, लोकांची नाराजी आहे आणि आज या विरोधाची ठिणगी साताऱ्यात पडलेली आहे. जिल्हा बँकेच्या संचालिका यांनी जिल्हा बँकेच्या इमारतीमध्ये कॉन्फरन्स हॉल आहे त्याच्यामध्ये आज एक पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यामध्ये आपली नाराजी प्रकट केली. त्यांनी म्हटलंय की नामदार शंभूराज देसाई यांच्या ऐवजी नामदार शिवेंद्रराजे सिंह भोसले यांना साताऱ्याचे पालकमंत्रीपद द्यावे अशी मागणी आम्ही आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करणार आहेत. या संदर्भात जर 26 जानेवारीला शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना पालकमंत्रीपद देऊन त्यांच्या हस्ते झेंडावंदन जर केलं नाही तर आम्ही साताऱ्यामध्ये 25 किंवा 26 रोजी एक उपोषण करू आणि या पालकमंत्र्यांच्या पदाला एक प्रकारे न्याय मिळावा यासाठी, म्हणजे शिवेंद्रराजे सिंह यांना पालकमंत्रीपद द्यावं यासाठी हा आंदोलनाचा मार्ग आम्ही स्वीकारणार आहोत. एकंदरीत सातारा जिल्ह्यात सर्व क्षेत्रामधील मग शिवेंद्रराजेचे समर्थक असतील, भाजपचे कार्यकर्ते असतील आणि किंवा सर्वसामान्य जनता असेल यांना शिवेंद्रराजेच सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री हवेत असं कांचनताई साळुंके यांनी पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केलं. आपण कांचनताई साळुंके नेमके काय या संदर्भात म्हणाल्या ते आपण ऐकूया.
भोसले हेच पालकमंत्री या सातारा जिल्ह्याचे पाहिजेत असं सगळ्या जनमानसांनी सूर उमटतोय आणि त्यासाठी जो आता जो काही निर्णय झालेला आहे तो निर्णय आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी बदलावा आणि आपल्या साताऱ्याच्या राजधानीचा सन्मान राखावा.
फोटो मारले.
शिवेंद्र बाबांना पालकमंत्री करून त्यांना पालकमंत्री दिले, पण ते लातूरचं दिले, पण ते आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना आणि साताऱ्यातील जनतेला ते मान्य नाहीये. त्याचा विचार करून देवाभाऊंनी ते पद बदलून बाबांना त्या ठिकाणी साताऱ्याचं पालकमंत्री देऊन त्यांचा सन्मान राखावा अशी आम्ही या निमित्ताने एक मागणी करतोय. खरं तर सातारा महाराष्ट्रामध्ये 2 नंबरची मतं घेऊन बाबाराजे निवडून आलेले आणि कुठला क्रायटेरिया लावला पालकमंत्रीसाठी तर सगळ्यात जास्त आमदार ज्या जिल्ह्यामध्ये असतील त्या जिल्ह्यामध्ये त्या पक्षाचा पालकमंत्री व्हावा असे जर निकष लावला असेल तर निश्चितच इथं बाबाराजेंचा क्लेम होतोय आणि त्या पद्धतीनं आदरणीय बाबाराजेंना इथं साताऱ्याचं पालकमंत्रीपद सन्मानानं द्यावं असे या निमित्तानं मी आणि सातारा जनतेच्या वतीनं मी मागणी करत आहे.
तसं जर आता तुम्ही न्यूज बघितलेले आहेत की गिरीश महाजन जे भाजपाचे जे वरिष्ठ नेते त्यांचं सुद्धा आता स्थगिती आणली दोन ह्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये तसंच हिथं निर्णय झाला पाहिजे आणि हिथले जे आत्ताचे पालकमंत्रीपद कुणाला दिलेलं आहे ते तिथं थांबवून त्याला स्थगिती देऊन 26 जानेवारीचा ध्वजारोहण करण्याचा मान आदरणीय shivendraraje bhosale यांना मिळावा. या निमित्तानं मी या प्रेसच्या निमित्तानं मी सातारा जनतेच्या वतीनं सांगू इच्छिते. जर साताराचा छत्रपतींचा वारसा घेऊन नुसते जन्माला आलेले हे नाहीत, तर खऱ्या अर्थानं जनतेच्या मनातले राजे आहेत आणि त्यांचा सन्मान भाजपानं राखावा असं मी या निमित्तानं सांगते. कारण आता तुम्ही सगळ्यांनी बघितलं, तुम्हाला तर सगळे आता माहिती आहे पालकमंत्रीपद मिळाले, परंतु साताऱ्यामध्ये कुठंही उल्हास दिसत नाही, कुठंही आनंदाचं वातावरण दिसत नाही. पालकमंत्रीपद हे एवढं मोठं पद आहे, तर ह्या पदाच्या जर पद मिळाल्यानंतर लोकांच्यात इतका अतिशय असा हे दिसायला पाहिजे, उत्साह दिसायला पाहिजे, तर ते कुठंच दिसत नाही, तर ती शोककळा असल्यागतच दिसायला लागले. ह्यातूनच तुम्हाला कळलं पाहिजे की साताऱ्यातली जनता ही नाराज आहे. अगदी सगळी बोलून दाखवत नाही, परंतु आम्हाला जर आदरणीय बाबाराजेंना जर मंत्रीपद दिलंय, परंतु त्यांना जर पालकमंत्रीपद देऊन जर साताऱ्यात त्यांचा सन्मान केला जात नसेल तर आम्ही या निर्णयावरती आहोत की 26 जानेवारीला जर त्यांना ध्वजारोहण करण्याचा जर मान दिला नाही आणि हा बदल करून त्यांना साताऱ्याचे पालकमंत्रीपद जर नाही दिलं तर आम्हाला उपोषणाचा सुद्धा मार्ग पत्करावा लागेल, अशी आमची या ठिकाणी भूमिका आहे. आणि साताऱ्यातील सर्वात जास्त 2 नंबरच्या, महाराष्ट्रातील 2 नंबरचे मताधिक्य घेऊन ते खऱ्या अर्थानं जनतेचे मनातले राजे आहेत. फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसदारच नाही आहेत, तर ते खऱ्या अर्थानं लोकांच्या मनातले राजे झालेले आहेत, हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आतापर्यंत साताराच्या ह्याच्यामध्ये पालकमंत्रीपद अनेक जणांनी भूषवले, त्याच्यामध्ये कैलासवासी आमचे म्हणजे आधारस्तंभ अभयसिंहराजे भोसले असतील, विलासकाका पाटील उंडाळकर असतील, त्याचबरोबर मी बघितलेले आहेत ते सांगते, आदरणीय वळसे पाटील असतील, आदरणीय अजितदादा असतील, यांनी कधीही या पालकमंत्री पदाचा गैरवापर किंवा सातारा आणि जिल्हा किंवा तालुक्यांवरती दबाव टाकण्यासाठी कधीच केलेला नाही. असं पालकमंत्रीपद आणि बाबांच्या बाबतीत जर सांगायचं म्हणलं तर बाबाराजे हे सगळ्या नेत्यांना, सगळ्या जनतेला आणि पक्षाच्या वाढीसाठी सगळ्या अगदी युती शासनाच्या सगळ्या जे काही नेते आहेत त्यांना सगळ्यांना बरोबर घेऊन साताऱ्याचा सर्वांगीण विकास करण्याच्यासाठी निश्चितच चांगल्या पद्धतीचं काम करतील याचा आमच्या सगळ्या साताऱ्यातल्या कार्यकर्त्यांना आणि साताऱ्यातील पूर्ण सातारा जिल्ह्यातल्या जनतेला विश्वास आहे. त्यामुळं आदरणीय देवेंद्र भाऊंनी आता जो साताऱ्याचा जो निर्णय झालेला आहे तो बदलावा आणि श्रीमंत छत्रपती नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना साताऱ्याचे पालकमंत्रीपद देऊन साताऱ्याच्या गादीचा सन्मान करावा आणि तसेच साताऱ्याच्या जनतेचाही विचारांचा, भावनांचा आदर राखून सन्मान करावा. या निमित्तानं मी एवढं सांगू इच्छिते. धन्यवाद.
तुमच्या या मागणी संदर्भात बाबा राजेंशी काय बोलणं तुमचं झालं का किंवा
माझं बोलणं झालेलं नाही. उलट मला एखाद्या वेळेला ही प्रेस झाल्यानंतर त्यांचा फोन पण येऊ शकतो की, परंतु मी त्यांना न विचारता जी आमची खंत आहे, जी कार्यकर्त्यांच्या मनातली खंत आहे, जी जनतेच्या मनातली खंत आहे ती आम्ही बोलून दाखवतोय.
तुम्हाला एक प्रश्न आहे, तुम्ही त्यांचे कार्यकर्ते, महायुतीचं काम तुम्ही विधानसभेला केलं का विरोधात केलं ते सांगता का?
अगदी मी शिवेंद्र बाबांचं काम केलेलं आहे, मी त्यांची कार्यकर्ती आहे, त्यामुळे मी शिवेंद्र बाबांचं काम ही केलेलंच आहे.
विधानसभेला तुम्ही त्यांचं काम केलं.
विधानसभेला मी शिवेंद्र बाबांचं काम केलेलंच आहे, मी अगदी जबाबदारीनं सांगते.
ताई, आपण असं म्हणू शकतो का की आमदार शंभूराजे देसाई यांच्या नावाला प्रत्यक्ष तुमचा विरोध आहे पालकमंत्र्यांच्या पदाला?
हां, हे बघा, मी व्यक्तिगत कोणाला विरोध नाहीये. जिथं क्रायटेरिया असा लावलेला आहे की जिथं जास्त आमदार आहेत तिथला पालकमंत्री व्हावा, ही आमची रास्त भूमिका आहे. आता जर आम्ही त्यांच्या नावाला विरोध करतोय, हे वैयक्तिक विरोध आमचा काही नाही. आता जर इथं बीजेपीचे जर 4 आमदार आहेत तर बीजेपीचाच, भाजपाचाच पालकमंत्री असावा असं आमचे मत आहे.
आता तुम्ही बाबांशी बोलला नाही, बीजेपीच्या कार्यकर्त्यांशी तरी बोललाय का? मग तुम्हाला नेमका तुमच्या ह्या मागणीला सपोर्ट कोणाचा आहे का एकटेच?
आमच्या मागणीला सपोर्ट बाबांच्या वरती प्रेम करणारे, बाबांच्या वरती जे सगळे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत ह्या सगळ्यांचा सपोर्ट आहे.
नाही,
कोरेगाव विधानसभा
आता त्याच्यामध्ये कोणी
ठेकेदारांनी
मतदारसंघातलं तुमच्यावर कोण दिसणं झालं?
नाही.
कुठल्या
कोरेगाव विधानसभा मतदारसंघात
कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची आता प्रेस नाहीये. ज्या वेळेला मी सेपरेट घेईन ना त्यावेळेला कोरेगाव विधानसभेचा सविस्तर आढावा तुम्हाला मी देईन.
नाही तुम्हाला.
तुम्ही कोरेगाव विधानसभा मतदारसंघात येता ना,
मी कोरेगाव विधानसभा मतदारसंघात येते, पण सातारा तालुका म्हणून मी सातारा तालुक्यातच आहे.
तुमचं मतदान कुठं आहे?
माझं मतदान कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये.
मग तिकडून तू काय कोणतरी कार्यकर्ता पाहिजे होतं ना मागणी करायला.
कशामध्ये मागणी करायला सगळे येत नाही. आता ज्या वेळेला जर निर्णय नाही झाला तर मी सांगितले ना तुम्हाला उपोषणाचा मार्ग आहे, त्यावेळेला उपोषणाच्या वेळेला तुम्हाला दिसतील सगळे कार्यकर्ते.
आता तुम्ही उपोषणाचा इशारा दिला, तिकडे तुमच्या विरोधात उपोषणाचं शंभूराज देसाईंचे कार्यकर्ते.
नाही नाही, ऐकून घ्या मॅडम, व्यक्तिगत ऐका तुमचं.
करू देत की, मला फरक पडत नाही त्याचा काय. माझी मागणी जी आहे ती मी इथं मागणी रास्त मागायला आली.
आज महाराष्ट्रामध्ये.